मे महिना सुरू झाला म्हणजे सगळ्याच वयातील मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत. मुलांना पोळी भाजीपेक्षा वेगळं काहीतरी खायचं असतं. तर प्रत्येक घरातील आईला पडलेला प्रश्न असतो, काय बरं करू आज नवीन? सध्याच्या मुलांना कॅफेचा अतिशय वेड आहे आणि हे कॅफेमधले पदार्थ खूप महागही असतात. तर अशा प्रत्येक आईचा प्रश्न सोडवण्यासाठी मी हॉलिडे स्पेशल म्हणून एक सिरीज घेऊन आली आहे. त्यामध्ये तुम्हाला कॅफेमध्ये मिळणारे पदार्थ अगदी घरगुती वस्तूमध्ये कसे बनवता येतील याचा जास्तीत जास्त प्रयत्न करण्यात आला आहे. चला तर मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. तर माझा पहिला पदार्थ आहे smiley. या smiley जशा मक्यांच्या पाकिटात मिळतात तशा सेम टू सेम लागतात. यासाठी आपण चार मोठे कडक बटाटे घेणार आहोत आणि ते थंड पाण्यामध्ये मी थोड्या वेळासाठी ठेवलेले होते. आता आपण बटाटे सोलून घेणार आहोत. बटाटे सोलले की लगेच पा थंड पाण्यामध्ये ठेवायचे आहेत, नाहीतर ते लगेच काळे पडतात. स्मायलीसाठी कमी स्टार्चचे जरा बटाटे वापरायचे, जेणेकरून ते खूप चिकट पीठ चिकट होणार नाही असे. आपले आता सगळे बटाटे सोलून झालेले आहेत. ते आता आपण असे रफली चॉप करून घेणार आहोत. खूप जास्तही बारीक चिरायचे नाहीत, असे थोडे थोडे मोठे चिरायचे. या स्मायलीची टेस्ट त्या पाकिटातल्या मकेन्सपेक्षाही खूप छान लागते, अगदी कुरकुरीत क्रंची अशा होतात. बटाटे चिरल्यानंतरही लगेच पाण्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. मी त्याच पाण्यामध्ये टाकून घेणार आहे आता. मी आता बटाटे उकडण्यासाठी पाणी उकळत गॅसवर ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये हे बटाटे सगळे आपण टाकून घेणार आहोत. तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की बटाटे अगोदर का नाही शिजवले, तर बटाटे आधी शिजवले तर खूप चिकट होतात. आपले बटाटे शिजते तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. पिठाला बाइंडिंग येण्यासाठी आपण इथं ब्रेड वापरणार आहोत. त्यासाठी मी चार ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण फिरवून घेणार आहोत. त्यामुळं ब्रेड क्रम्स विकत आणायची गरज नाही आपल्याला. हे पहा, अशा पद्धतीनं आपण मिक्सरमध्ये ब्रेड क्रम्स बनवून घेतलेले आहेत. तोपर्यंत आपला बटाटा शिजलेला आहे. बटाटा एटी टू नाईंटी पर्सेंटेज शिजवायचा आहे, म्हणजे थोडा कच्चा बटाटा ठेवायचा आहे, थोडा मध्ये कण राहिला पाहिजे. आता आपण पूर्ण बटाटे काढून घेणार आहोत आणि निथळून घ्यायचे पूर्ण बटाटे त्या पाण्यातून. आता आपण बटाटा स्मॅश करून घेऊन अशा चाळणीमधून चाळून घेणार आहे. हे पहा, असा पूर्ण बटाटा त्यामध्ये घ्यायचा आणि फुलपात्रानं पूर्ण असं चोळून घ्यायचं, म्हणजे बटाटा पूर्ण खाली येतो आणि जसं पुरण एकदम बारीक पडतं तसं पडतो आणि चिकट होत नाही बटाटा, यामुळं लगदा होत नाही त्याचा. किती छान बटाटा झाला हे पहा. आता आपण स्मायलीसाठी पीठ मळणार आहोत. थोडा अगोदर बटाटा मळून घ्यायचा आणि त्यामध्ये लागेल तसं ब्रेडक्रम्स टाकायचं आहे. मी चार चमचे ब्रेडक्रम्स त्यामध्ये टाकलेला आहे. माझ्या बटाट्यामध्ये स्टार्च कमी असल्यामुळं फक्त चारच चमचे ब्रेडक्रम्स लागला. आता त्यामध्ये मी चार चमचे कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे.
आणि चवीसाठी त्यामध्ये मी आता काळी मिरी पूड टाकणार आहे. तुम्ही टाकली नाही तरी चालू शकते, परंतु काळी मिरीची टेस्ट खूप छान आलेली आहे यामध्ये. आता त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि हे सगळं मिश्रण मिक्स करून आपण पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. एकही त्यामध्ये लम्स राहता कामा नये. चांगलं पीठ त्या पीठ आणि मसाले एकत्र करून चांगलं मळून घ्यायचं आहे आणि असा गोळा बनवायचा आहे. तर आपल्या क्रंची आणि खुसखुशीत अशा smiley बनवण्यासाठी मी असा लाकडी ट्रे घेतलेला आहे आणि त्यातलाच एक पिठाचा गोळा घेऊन असं लाटायचं आहे. त्या ट्रेला आणि लाटण्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला चिकटणार नाही. smiley आपल्या जाडच असतात, त्यामुळं असं जाडच लाटून घ्यायचं थोडं. आणि माझ्याकडं असा कुल्फीचा साचा आहे, तो सेम स्मायलीच्या साईजचा आहे, त्यानुसार मी अशा smiley पाडून घेतलेल्या आहेत. आणि स्मायलीचे डोळे पाडण्यासाठी मी अशी स्ट्रॉ घेतलेली आहे, ती प्लॅस्टिकची स्ट्रॉ आहे, जेणेकरून त्यांना व्यवस्थित डोळ्यांचा आकार बनतो. आणि त्याची स्माईल जी काढायची आहे ती आपण चमच्यानं काढायची आहे. आणि smiley खाली चिकटू नयेत म्हणून मी ताटाला थोडंसं कॉर्नफ्लॉवर लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये या smiley तयार करून ठेवायच्या आहेत. साधारण मी अर्धा किलो बटाट्यामध्ये ज्या मकेनच्या तीन पाकिटामध्ये जेवढ्या smiley मिळतात तेवढ्या smiley इथं माझ्या तयार झालेल्या आहेत. साधारण पस्तीस ते चाळीस smiley बनलेल्या आहेत इथं आणि मी सगळ्या smiley तयार करून घेणार आहे. हे पहा, माझ्या सगळ्या smiley तयार झालेल्या आहेत, किती छान झालेत बघा बरं. या smiley सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये आता आपण तीन ते चार तास ठेवणार आहोत. तर चार तास झालेले आहेत. ह्या बघा, आपल्या smiley पूर्ण सेट झालेल्या आहेत, अगदी कडक झालेल्या आहेत. ज्या एक्स्ट्राच्या smiley आहेत त्या मी अशा एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. या smiley बघून असं वाटतंय ना, या smiley आपल्याकडे बघून बघ हस हसतायत म्हणून. हे पहा, तीस ते चाळीस रुपयामध्ये आपल्या तीन पॅकेटच्या मॅकेन्स smiley तयार झालेल्या आहेत. आणि आता राहिलेल्या smiley मी तर तुम्हाला आता तळून दाखवणार आहे. तेल आता गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये मी आता आपल्या smiley सोडून घेणार आहे. तेल जास्तही गरम करायचं नाही आणि जास्त थंडही ठेवायचं नाही. थंड ठेवलं तर smiley तेल सोड धरतात आणि जास्त गरम झालं तर त्या जळतात आणि आतून कच्च्या राहतात. smiley तेलामध्ये सोडल्यानंतर जोपर्यंत तेलामध्ये ते सेट होत नाही तोपर्यंत पलटी करायच्या नाहीत. थोड्या सेट झाल्या, कडक झाल्या की मग उलट्या करायच्या त्या. हे पहा, आपल्या आता smiley तळून झालेल्या आहेत, त्या आता मी काढून घेते. आपल्या क्रंची क्रंची आणि या smiley तयार झालेल्या आहेत. तर आपण सगळ्या smiley मी तळून घेणार आहे, जेवढ्या मला घरामध्ये आत्ता लागणार आहेत तेवढ्या. तुम्ही अशाच हायजिनिक पद्धतीनं smiley तयार करून बघा आणि कशा झाल्या ते मला नक्की कळवा. कॅफेमध्ये बनणारे पदार्थ घरगुती पदार्थापासून कसे बनवता येतील हे पाहण्यासाठी मला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर एक बेल बेल आयकॉन असेल त्याला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. माझ्या मुलांना तर या स्मायलींची खूप टेस्ट आवडली. तुमच्या मुलांना कशी वाटली ते मला नक्की कळवा. धन्यवाद.